नमस्कार, SHARADA's KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. आज आपला दिवाळीच्या फराळातील दुसरा पदार्थ म्हणजे सगळ्यांच्या आवडीच्या खुसखुशीत अशा चकल्या. चकल्या तर सगळ्यांनाच आवडतात, पण टेन्शन येते ते भाजणी करा आणि चकल्या करा. बऱ्याच जणांच्या चकल्या तळताना तुटल्याच जातात, तर व्यवस्थित होत नाही. तर बघा, तुम्ही आवाज ऐकून तुम्हाला कळेलच की किती छान अशा खुसखुशीत ह्या चकल्या झालेल्या आहे. आपण भाजणी न करता पोह्यांपासून चकल्या कशा करायच्या हे बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी पोहे घेतले आहे. आपण जे कांदा पोहे करतो तेच पोहे घेतले आहे. अर्धी वाटी फुटाण्याची डाळ, दीड वाटी तांदळाचं पीठ. ज्या वाटीने पोहे घेतले आहे त्याच वाटीने तांदळाचं पीठ घेतलं आहे. चार चमचे तीळ, दीड चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद, अर्धा चमचा चकल्या मसाला. चकली मसाला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर घ्या, नाही घेतला तरी चालेल. जर चकली मसाला नाही घेतला तर दोन चमचे मिरची पावडर घ्यायचं. तुम्हाला जर जास्तीच्या चकल्या करायच्या असतील तर तुम्ही एक वाटी पोह्याच्या ऐवजी दोन वाट्या पोहे आणि प्रमाण वाढवू शकता. आता आपण पोहे आणि डाळ्या बारीक करून घेऊया. पोहे आणि डाळ्या भाजलेल्या असतात म्हणून आपल्याला भाजायच्या नाही आहे, न भाजताच घ्यायच्या आणि बारीक पीठ करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे बारीक पीठ करून घ्यायचं. आता हे पीठ आपण चाळून घेऊया. बघा, मी आता हे पीठ चाळून घेते आहे. त्यामध्ये आपल्याला कळेलच की किती पीठ आपलं बारीक झालेलं आहे आणि किती जाड आहे. तर बघू शकता आपलं बऱ्यापैकी पीठ बारीक झालेलं आहे, जास्त जाड राहिलेलं नाही आहे. म्हणजे आपल्याला परत पीठ बारीक करायचं गरज पडणार नाही. एकदम थोडेसे जाड असे कण निघालेले आहे त्यामध्ये. आता आपण ह्या पिठामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेऊया. तांदळाचं पीठ आपण भाकरीला दळतो तसंच दळून घ्यायचं, जास्त जाड दळायचं नाही. त्यामध्ये जे मसाले घेतलेले आहे ते मिक्स करूया. मिरची पावडर, चकली मसाला, हळद जर तुम्हाला टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालेल, टाकायची असेल तर अगदी चिमूटभर घ्या, जास्त टाकायची नाही. चवीनुसार मीठ, तीळ आणि थोडासा ओवा पण टाकून घ्यायचा, म्हणजे चकल्या छान लागतात खायला. अर्धा चमचा ओवा घेतला आहे मी आणि हे सगळं मिक्स करून घेऊया.
सगळं एकत्र करून घ्यायचं आणि चार चमचे तेल कडकडीत असं गरम करायचं. मोहन कडकडीत तेलाचं द्यायचं म्हणजे चकल्या छान अशा खुसखुशीत होतात. बघा, आपण तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि चमच्याने ते थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं. बघू शकता किती छान असं कडकडीत मोहन झालेलं आहे. थोडंसं टाकूनच मिक्स करायचं आणि मग परत थोडं टाकायचं, एकदाच टाकून द्यायचं नाही. आणि सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आधी चमच्याने मिक्स करायचं, ते गरम आहे म्हणून, आणि जोपर्यंत आपल्याला हाताला चटके बसणार नाही तोपर्यंत चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आणि थोडं थंड झाल्यावर मग हाताने व्यवस्थित असं पीठ चोळून घ्यायचं, म्हणजे छान असं मोहन बसते पिठाला. बघू शकता छान असं मोहन झालेलं आहे. आता थोडं थंड झालं आहे, हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता अशी मुटकी बांधून बघायची. मुटकी जर व्यवस्थित बांधता आली तर आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे असं समजायचं. मोहन दिल्यामुळे आपल्या चकल्या छान अशा खुसखुशीत होतात. संपेपर्यंत खुसखुशीत चकली राहते मोहन दिल्यामुळे, म्हणून मोहन कडकडीत तेलाचं द्यायचं, थंड तेलाचं द्यायचं नाही. बघा, आपलं सगळ्या पिठाला मोहन देऊन झालेलं आहे. अगदी एकजीव असं मसाले झालेले आहे त्यामध्ये. आता आपण पाणी टाकून थोडं थोडं मळून घ्यायचं. पाणी अगदी कडक करायचं, थंड पाण्यामध्ये गोळा भिजवायचा नाही. पाणी गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घ्यायचं आधी, थोडं थोडं टाकून, एकदाच टाकायचं नाही. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे किती पाणी लागलं आहे आपल्याला भिजवायला. तर बघा, अजून परत पाणी टाकून मिक्स करून घेते आहे मी. ह्या चकल्या खूप अशा सोप्या आहे, अगदी नवशिकेसुद्धा सहज बनवतील इतक्या सोप्या पद्धतीने होतील ह्या चकल्या. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मिश्रण थंड झालेलं आहे, आपण हातानेच मळून घ्यायचं, व्यवस्थित चोळून गोळा तयार करून घ्यायचा.
बघू शकता आपल्याला परत पाणी लागणार आहे. एकदाच पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं. मी तुम्हाला पुढे सांगेलच की आपल्याला किती पाणी लागत आहे किती नाही. बघा आपलं चकल्यांचा गोळा तयार झालेला आहे. ह्यासाठी आपल्याला दीड वाटी पाणी लागलेलं आहे. बघा किती छान असा मऊसूद गोळा तयार झालेला आहे. आता आपण साच्याला तेल लावून घेऊया. चकल्या करताना आधी साच्याला थोडंसं तेल लावायचं, एकदाच लावावं लागते, सारखं सारखं तेल लावायचं नाही. मी तेल लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये गोळा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित अशा चकल्या पाडून घ्यायच्या. बघू शकता आपलं मिश्रण किती परफेक्ट झालेलं आहे. चकलीचा आकार किती गोल गरगरीत असा येत आहे. जर व्यवस्थित मिश्रण नाही झालं तर चकल्या तुटतात आणि व्यवस्थित चकली होत नाही. बघा छान अशा चकल्या आपल्याला ज्या प्रमाणात करायच्या त्या छोट्या मोठ्या तशा करून घ्यायच्या. मी तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलं आहे. आपण चकल्या टाकून घेऊया आणि पसरट कढई घ्यायची, म्हणजे तीन चार चकल्या तळल्या जातात एकदाच. पर्यंत चकल्या खुसखुशीत तळल्या जातात. फास्ट गॅस करून जर तुम्ही चकल्या तळल्या तर त्या बाहेरून लाल आणि आतून कच्च्याच राहतात, म्हणून मंद आचेवरच चकल्या तळायच्या. एक साईडने चकल्या तळून झालेल्या आहे, आपण दुसऱ्या साईडने पण चकल्या तळून घेऊया. बघा आपल्या चकल्या छान अशा झालेल्या आहे, अजिबात विरघळत नाही आहे चकली. चकलीचं प्रमाण जर व्यवस्थित घेतलं तर चकल्या बिघडत नाही, अतिशय खुसखुशीत अशा चकल्या होतात. म्हणून तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्या चकल्यांची रेसिपी. बघा आपल्या चकल्या तळून झालेल्या आहे. आपण चाळणीमध्ये निथळायला काढूया. बघू शकता किती छान अशा चकल्या झालेल्या आहे. ह्या चकल्यांची साईज तुम्हाला छोटी मोठी कशी करायची ते तुम्ही करू शकता. बघू शकता तुम्ही किती गोल गरगरीत अशा चकल्या झाल्या आहे. इतक्या मोठ्या मोठ्या चकल्या केल्या आहे तरी पण तुटलेल्या नाही आहे, म्हणजे चकल्या अगदी परफेक्ट झालेल्या आहे. तुम्हाला जर माझी चकल्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया असेच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.